आपण आज चिकन मसाला आणि चिकन कौलारू बनवणार आहोत. बनवणारा स्पेशल आहे आपला सुमित सौंदळकर आणि मदत करणार आहे सुयश मुंडे. असं झोपून सुरुवात करूया आपण. शिवगाईने सुमित सौंदळकरने घेतले चिकन बनवायला, तर चिकन धुवून वगैरे घेतलं आहे. त्यानंतर मसाला टाकला आहे, लाल लाल मसाला, हळद, चिकन मसाला पॅकेट टाकलं आहे. एव्हरेस्ट नाही भेटला. लसूण पेस्ट, दही डबा आहे, दही टाकलं आहे आणि पूर्ण टाकल्यानंतर आता मिक्स करतोय. हे चिकन मसाला बनवण्यासाठी हे करतोय. पूर्ण मिक्स करून घेतोय. सर्व टाकल्यानंतर मेल्ट होण्यासाठी ठेवणार आहे पाच दहा मिनटं, त्यानंतर बनवणार आहे. आपण पूर्ण व्हिडिओ दोन्ही पण एकत्र बघणार आहोत. स्पेशल कोकणातली कोकणी सुमित, कोकणी सुमित हे इंस्टाग्राम चॅनल आहे, पण केव्हा चिकन वगैरे टाकताना दाखवत नाही. तुम्ही आता बघू शकतात kokanatil jeevan या यूट्यूब चॅनलवरती सुमित सौंदळकर किती स्पेशल आहे बनवणारा. इकडे गावी आल्यानंतर त्याचं कामच आहे चिकन बनवा. कोणतंही जेवण असून दे, पाठी नसतो. जसे वडिलांनी हात ठेवला आहे त्याच्या डोक्यावरती तसंच करतोय, वडील पण तेच करायचे. आणि पूर्ण असं मेल्ट करून घेतलं आहे. बोलता बोलता का समजलं नाही बघा, पूर्ण मिक्स केलं आहे, मेल्ट करून घेतलं आहे आणि ठेवणार आहे झाकून. पूर्ण झालं आहे. आणि त्यानंतर अजून एक करून ठेवलं त्याने अगोदर. हे बघा, सेम सेमच घेतलं आहे आणि केलं आहे. हा ह्याच्यासाठी केला आहे, कौलारू चिकन फ्राय करायचे त्यासाठी, आणि हा चिकन मसाला बनवण्यासाठी. असे दोन प्रकार छोटे छोटे बनवलेले आहेत. तसं बघायला गेलं तर छोटे छोटे म्हणजे खाणारे चार पाच जणं आणि खा म्हणजे हे करणार चार पाच जणं खाणारे आहेत आणि चिकन आहे चार पाच किलो. हा म्हणजे प्रत्येकाला एक किलो, पण संपणार नाही अशी अपेक्षा वाटते. बघूया तरी. आणि थोडा टाईम ठेवल्यानंतर मेल्ट केल्यावर आता त्याच्या पद्धतीने मीठ टाकण्याचा प्रकार चालला आहे. मीठ लावून लावून घेतोय.
बस ह्याच्यात ह्याच्यात टाक.
अगोदर मिक्स केला नाही, दोन तीन मिनटं ठेवल्यानंतर त्याने मीठ लावायला घेतलं आहे,
टाक. घे. एवढा नको, जरासा टाक बस.
कारण अगोदर लावलं तर जास्त पाणी सुटतं असं त्याचं म्हणणं आहे, म्हणून तो थोड्या टायमाने टाकतोय. पूर्ण मिक्स पूर्ण मिक्स करून घेतलं आहे आणि आता झाकून परत ठेवतोय. किती टाईम ठेवतोय बघूया आपण. तुम्ही असेच व्हिडिओला जोडले राहा.
स्पेशल सुमित सौंदरकर इकडे बघ. आणि टी शर्ट घातले महालक्ष्मी प्रसन्न सुरले. क्रिकेटची टी शर्ट आहे. क्रिकेटचा नाद बेकार लागला याला. कोणता संडेला असं नाही, संडेच्या अगोदरपासूनच सुरुवात असते त्याची, फ्रायडेपासूनच कुठे खेळायला जायचं आहे. आणि आता चिकन बनवतोय. आज कुठे खेळायला नाही भेटलं म्हणून चिकनचा बेत केलाय. सोडतोय वरती थोडक्यात, कारण चिपकलं नाही पाहिजे म्हणून अगोदर लावलं लावणं गरजेचं आहे. वरनच टाकून झालं आहे लावून. आणि आता आपण चिकनचे पीस ठेवतोय. सुमित सौंदरकर बघा कसं ठेवतोय कौलारू चिकन. आपण याआधी बघितलं मेल्ट केलं होता सर्व मसाले वगैरे लावून. आता तेच चिकन ठेवल्यानंतर थोडा टाइम त्यांनी कौलावरती ठेवायला चालू केले तेल लावून. मदत करतोय सुयश मुंडे.
पाठीवर नका वर इकडं पुढे जात्यावर पाठीवर
लागलं नाही पाहिजे खाली, त्यासाठी परततोय, तेल सोडतोय.
ते आलं जागेवर पिसले बारीक केलं ना. दिसतं नाही शकत मग राहू दे.
चिकनवाल्याला सांगितलं होतं आपण मोठी पीस ठेवायला, पण त्यांनी जेव्हा साकटलं ते एकदम बारीक करून टाकले, त्यामुळे एकदम बारीक दिसत आहेत पीस, नाहीतर मोठे पीस असतात. घेताना बघितलं नाही, चुकी झाली सुमितची. मग आता बारीक आहेत ते पण खायला पोटातच जाणार आहेत.
मोठं असलं तरी पोटात, बारीक असलं तरी पोटात.
हा ऐकलात ना सुमित काय बोलतोय.
बारीक असल्यावर चांगलं शेकतात.
हा आता सुमितने कडक विस्तेव केलाय, त्यामुळं फ्राय होतोय थोडं थोडं. आणि कवी तापल्यामुळं शेष मुंडीची घाई बघू शकता. चुलीवरचं जेवण आहे, ते पण kaularu chicken.
आणि प्रत्येक आता मोठं मोठं आधी सोड हे बघ.
कौलारू चिकन तयार झालंय, बघू शकता. एकदम असं तयार झालंय पूर्ण. आता आपण काढतोय, तुम्ही घेतोय काढायला.
ताटे बघून आता खावसत बघ. सोडत
अशा प्रकारे एकदा काढलंय फ्राय करून पूर्ण, आणि परत टाकण्याचा पूर्ण
हा हा मोठा पीस आहे.
तयारी चालू. ते सोडले शेष मुंड्याने आणि सुमित सौंदळकर परत चिकनचे पीस ठेवतोय.
सावकाश बघ आणि माझ्या अंगावर.
आता टाइम लागणार नाही बनवायला, कारण आता मस्तपैकी कवी तापलेत आणि चिकन सुद्धा बघा असा आवाज येतोय.
फक्त त्याचा आवाज येतो. एवढा पीस आहे बघा. आणि आपण लांब घेतल्यानंतर वाटतंय छोटा आहे. आपण काढता काढताच बघतोय टेस्ट कशी झाली ती.
हम्म? काय? अरे नाही.
कशी झाली टेस्ट खायसाठी
नाही, एक नंबर,
नाही रे, अरे नाही.
स्पेशल? हा एक नंबर.
एक नंबर,
आता मी सुद्धा घेतलंय आणि बघतोय,
तुझ्या तोंडावर ते विमल तोंड लागते. हा, अरे नाही, मी एवढा खाऊ नको.
एक नंबर आहे. काय मीठ बीटचा प्रॉब्लेम नाही, मस्त झालंय. असं वाटतंय खाल्ल्यानंतर अरे हेच बनवायला पाहिजे सर्व, चिकन नको बनवायला, चिकन मसाला
हे परत.
एक नंबर झाले. तुझी प्रतिक्रिया सांग परत परत आवडल्यानंतर परत घेतलंय पीस,
परत परत
कसं झालंय?
एक नंबर.
नाही.
लय व्हिडिओ बनवतो.
करता करता आपण काय काय बोलतोय ते पण बघा, चर्चा चालू आहे.
आज खेळायला जायचं पाहिजे होता तुला.
हम्म, थांब बाय.
नको. जेवणाची आता मजा बघतो.
हम्म?
काढ काढ. एकदा परत आणि काढ.
हात कुठे घुसलाय माझं तुला माहितीच नाही.
एकटा एकटा. एकटा.
ठीक आहे, ठीक आहे.
की
हम्म.
ह्याचा
टाक टाक, चला टाक. लवकर टाक, लवकर टाक, चाव चाव.
नाही, इकडं नाही टाकला.
पण माणसा
चालू करून झालं.
अरे इकडे सर सर.
व्हिडिओ चालूच आहे.
पुढं पण आहे.
चालू त्या काढायला
पुढं करू काय लागले
बघून हात लाव, हात लाव, यास हात लाव, यास हात लाव, यास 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 हात लाव.
आणलं म्हणजे
चम्मच लाव रे, यास पण लाव, मोठा ये.
हा हा उडता ना.
स्वीट टाकू नका
हम्म.
म्हणून त्यात पुढं करणार, म्हणून ते त्यात पुढं करणार.
दोघांनी उचलताना.
उडताना रे भारीच आता.
चिमटा आणू काय?
हम्म.
हा
कशावर?
तो पण हा.
काढू.
हो.
जसे काढते तसे जमते बघा. परत ते खायला परत चालू करणार आपण.
थांब, आले टाकतो का? हो.
लास्टचा लॉट काढतोय आणि सेफ्टी बघा, कारण का गांजा टाकल्यानंतर, गांजा कहीजी टाकल्यानंतर उडाल्यानंतर स्वीट मोठे यांनी टप घेतलाय. बघणे बघून हसण्यासारखं आहे बघा सेफ्टी, कारण एवढं विक्षेप झाला आणि पेटतोय ना कवीला पूर्ण तापलंय. हा हा बाई बघा पूर्ण अंगावरती उडतंय
करपला करपला करपला.
या.
हा.
तेल वगैरे. हे बघा
हे काय
कशी उडी मारतोय.
थांब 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 थांब, अरे थांब.
हा
खराब तुझा आता इकडे आहे.
तांदूळ.
तांडेल मदत करतोय,
काय घे
सॉरी सुमित मदत करतोय. आम्ही त्याला तांडेल म्हणतो ना, त्यामुळे लगेच तोंडात नाव आलं तांडेल.
नंतर टाकला आपला.
कौलरू चिकन चालू तर आहे, काढलंय थोडंफार, कारण जास्त झाले कोण खायलाच मागत नाही, कारण चौघे जणच आहे. सुयश मुंडे, सुमित सौंदळकर, pranit Soundalkar आणि मी दीपक चौकेकर, चौघे जण. म्हणजे गावात पण आहेतच नाही आता पोरं, आहेत ते सर्व मोठे लोक. आणि आता चिकन मसाला बनवण्यासाठी एकदम बारीक असा कांदा चिरून घेतलाय सुमित सौंदळकर यांनी. आणि आता टोमॅटो चिरतोय, बी काढून घेतले, कारण त्याला कोणीतरी सांगितलं होतं स्टोन वगैरे होतो टोमॅटोचे बी खाल्ल्यानंतर. प्रमोद पुजारी यांनी सांगितलं असं दिसतंय मला, कारण त्याला झालाय म्हणून. हा बारीक करून आता चिरून घेतोय बारीक. उभे कापा मारल्यानंतर बघू शकता कसा कापतोय. गावची पद्धत कापण्याची प्रत्येकाचे वेगवेगळे असू शकतात ना. तसं यांनी पहिला बी काढून घेतले, त्यानंतर चिरायला चालू केला. आणि कोथिंबीर सुद्धा आहे याच्यामध्ये, ती सुद्धा साफ करून घेणार आहे टाकण्यासाठी चिकनमध्ये. आपण पूर्ण कट झाल्यानंतर बघू, कारण व्हिडिओ मोठीच होत जाते. कारण इथे फ्राय करून बघा अजून केले, संपण्याची आवश्यकता कमी आहे असं दिसते आता, कारण सर्व कोणच हात लावत नाही आता. बघा किती जमले ते. टाकलेला गांजा तो टाकलाय आणि कलेजी आहे. आणि सुयश म्हणजे बघा कसे घाबरतायत ते, बघू शकतात. परत हा, पूर्ण पूर्ण घाबरून पार झालाय, बघू शकता
कोणाचा
कसा उडिया मारतोय ते.
बघ ना कोण आहे.
पूर्ण ते एवढा गरम झालाय ना, वीज ते कमी करायचं ते सुचतच नाही कोणाला यांना. हा दोघांना पण, सुमितला पण आणि सुयशला पण. ते फक्त उडिया मारतोय, कुठे लांब आहे बघा, पळेल म्हणजे अंगावरती उडेल म्हणून टप घेतलाय पुढे. असं
काढ.
सर्व फ्राय करून झाल्यानंतर जी बाकी होते नको नको म्हणून सुद्धा आता परत बसलेत खायला तिघे पण. बघा आणि अर्धा तरी संपवला नाहीच आहे म्हटलं तरी चालेल.
हम्म. चल तू पण खायचो
मी सुद्धा खातोय.
चिकन मास्टर.
कांदे बघ,
या तुम्ही पण खायला या.
दाखव का.
Chicken master.
तांडेलनी चिकन बनवलंय. अगोदर आपल्याला काय व्हिडिओ घेता आले नाही, पण चिकन तयार झालंय आणि त्याला मुंबईला जायचंय, त्यामुळे व्हिडिओ करायला दिली नाही. आता निघतोय तो. दहाची गाडी आहे, आता वाजलेत साडेनऊ, सव्वा दहाची गाडी आहे. किती घाईत खातोय बघा. आम्ही जेवायला बसलोय. शेष मोंडे बघा वायवाय काढतोय, जेवतोय. भाकरी आहे,
आता
चिकन आहे, भाकरी आहे,
आता मग वेळ नाही होता.
चिकन मसाला थोडा, रसा आहे थोडा, आणि भात, भाकरी, कांदा. तुम्ही पण या जेवायला. मटण बघा बनवलंय, कशी करी सुटली आहे मस्तपैकी. बघून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल. खाऊन घ्या. मस्त असं झालंय. कसं झालंय?
हम्म.
एक नंबर. तांडेलने बनवलंय त्यामुळे काय त्याचा प्रश्नच येत नाही. मी पण एक तुकडा खाऊन बघतो, म्हणजे आपल्याला टेस्ट समजेल. एक नंबर झालंय. काय टेस्ट आहे. मला वाटतं चौघेजण संपवून टाकणार.
हॉटेल
दोन अडीच किलो चिकन आहे जवळजवळ आता, आणि तो चिकन खाल्ला आपण एकदम हॉटेलला लाजवेल असं चिकन आहे.
हॉटेल पण चांगलं.
या तुम्ही पण खा. मगाशी पण बोलतोय, आता पण सांगतोय. आणि चिकन बघून चिकनवरतीच ब्लॉग संपवतोय असं समजा. आणि असेच ब्लॉग बघायचे असेल तर तांडेलला गावी येणं गरजेचं आहे जास्त, जसं प्रत्येक सॅटर्डे संडे येतो तसा. आणि आपल्याला खास चिकन बनवतो, बिर्याणी वगैरे करतो.
खास खास चिकन खाण्यासाठी.
हा ना तांडेल, येशील ना? हा, बघू आपण मे मध्ये पार्टी जोरात करू. हा ना,
हा हा.
तेव्हा पण ब्लॉग घेण्याचा प्रयत्न करू. आता सुद्धा ब्लॉग घेतलाय आपण व्यवस्थित, तसंच पुढच्या ब्लॉगला पण आपण नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करू. आता इथेच ब्लॉग संपवतो. आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.